ताटामध्ये जर का न आवडणारी भाजी असेल तर आपल्याला काहीतरी असं सोबत चटपटीत हवं असतं, म्हणजे ती भाजीसुद्धा खाल्ली जाते. तर त्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण आज tilachi chutney बनवतोय, जे पांढरे तीळ असतात त्याची. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटीपेक्षा अगदी थोडेसे कमी मी इथे शेंगदाणे घेतले आहेत. तर ते आपल्याला छान असे मस्त खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे चांगले भाजले की त्यांना वरती अशा प्रकारे बघा तडा जातो, त्यामुळे ते आपले समजतो की आपले छान असे आता शेंगदाणे भाजले गेले. तर ते आता काढून घेऊया आपण. आता त्याच वाटीने आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू आपण छान भाजून घेतल्या ना की आपली चटणी जी आहे ती जास्त काळ टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागत नाही. फ्रीजमध्ये ठेवल्याने थोडी चव कमी होते, त्यामुळे आपल्याला बाहेरच ही चटणी ठेवायची आहे. जास्त काळ टिकते, चांगलं भाजून घेते त्याच्यामुळे. आणि तीळसुद्धा चांगले भाजायला आले की तडतड उडले जातात. तर हे बघा आपले छान भाजले गेले, ते आपण आता काढून घेऊया बाहेर. आणि आता त्याच पॅनमध्ये आपण 1 चमच जिरा घालून घेणार आहोत आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. तर इथे हे सुद्धा आपल्याला छान असं मस्त खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. मी इथे लसूणच्या साली काढल्या नाही आहेत, तुम्ही साली देखील काढू शकता. तर आता आपल्या सगळ्या वस्तू इथे भाजून झाल्यात, आपण सगळ्या आता मस्त थंड करून घेणार आहोत. तर हे बघा आपलं सगळं आता थंड झालं आहे. तर इथे मी एका मिक्सरच्या जारमध्ये घेते आहे भाजलेले तीळ आणि इथे मी सगळं मिक्स केलंय, जिरा, लसूण आणि शेंगदाणे, ते सुद्धा आता घालून घेऊया तिळामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत 3 चमच लाल तिखट. तर तिखट जे आहे ते तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. आणि इथे मी घेतलं आहे चवीनुसार मीठ. आणि हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आणि हे बघा मस्त असं आपलं बारीकसुद्धा झालं आहे, छान असं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तर मी इथे शेंगदाण्याची क्वांटिटी थोडी जास्त घेतली आहे, त्याच्यामुळे जी चटणी आहे ती थोडी ओलसर झाली आहे. तुम्हाला जर का ड्राय चटणी हवी असेल एकदम सुटसुटीत, तर तुम्ही शेंगदाण्याची क्वांटिटी कमी करू शकता, कारण की शेंगदाण्याला तेल सुटतो, त्याच्यामुळे ते मग थोडंसं असं ओलसर होतं. तर तुम्ही शेंगदाण्याची क्वांटिटी कमी करू शकता जर का तुम्हाला ड्राय थोडी हवी असेल तर. पण टेस्ट एवढी छान येते ना, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा तुमच्या नावडत्या भाजीसोबत खाण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची तिळांची चटणी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळेल आणि तुम्हालासुद्धा माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.